हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि आम्ही आज काढली आहे घराची सफाई. घराची सफाई म्हणजे हे नुसतं मोबाईल पाहून राहिले होते. मी गेली आणि तो वाला कोणता कुठे गेला तो हा वाला एक झाडू आणला आणि मी म्हटलं पहिले घर साफ करा, मोबाईल पाहू नका. कारण आम्ही बाहेर बाहेर होतो तर घरात खूप धूळ झाली होती. मग आमच्या घरी आमचे काका पण मरून पावले होते, त्याच्यामुळे पण मग सगळं स्टॉप होतं. मग आता आम्ही आता जाणार अजून परत बाहेर, म्हटलं पहिले घर साफ करून घ्या. हे पहा.
गोष्ट अशी गोष्ट अशी आहे की मी एका जागी चांगला बसतो का नाही देवासारखा, ते हे इथे चांगलं नाही वाटत, म्हणून ते का नाही हातात काही ना काही सामान देऊन देते. हे घ्या साफसफाई करा, हे घ्या झाडू करा.
बरं मला एक तुम्ही गोष्ट सांगा, काय कोणाच्या घरचे काम करू राहिले तुम्ही?
मी मी बाहेर घरचं काम.
हा मग झालं तर मग मग काय एवढं हे बोलायला लागते? मी चांगला दिसत नाही, चांगला दिसत नाही, मी असं म्हणतो का हे झाडू घ्या आणि बाजूच्या घरी झाडू मारून आणा म्हणून?
नाही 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 नाही,
मग झालं तर मग. तर आता तुम्ही मला सांगा की आपल्या घराच्या काम करण्यात काही लाज आहे काय? नाही ना? मग तू मलाच कामं सांगतो, मलाच कामं सांगतो, मग यायले कामं सांगू, तुम्ही कोणाला कामं सांगू? बापरे, आंघोळ गेली
आंघोळ नाही, घाम आहे, मेहनत आहे, मेहनत. आंघोळ कायला करायला लागते, मेहनत आहे.
महिन्यात
पंखा पातला, भीती पुसल्या पूर्ण,
पासला ब पंखा पासला म्हणते बाबा. नाही नाही लय हे बाय, नाही तर मग दहा दिवस एकाच जागी बसले राहील आणि मग कामाला भिडले ना मग मग ऐकत नाही कोणाले मग ते.
भिंती पुसल्या. मग
हो अशी गत आहे.
दरवाजा दरवाजा पण पुसून देऊन राहिलो मी.
आणि पाय दरवाजाही पुसून राहिले म्हणजे मायावर उपकार करू राहिले ते. घरातला दरवाजा पुसून मायावर उपकार करू राहिले ते. का वा?
हा.
आम्ही पहा हे भिंत हे केली होती छान डेकोर, पण थोडंसं काय माहीत काय झालं आमच्याकडनं. तर हा सोफा तिथं असते ना, थोडंसं हे बघा हे क्रॅशेस पडल्या.
ते क्लॅशेस ते त्या बक्कलचे आहे ते.
हे म्हणते मी क्लचर लावतो, याच्या क्रॅशेस आहेत ते. हे एवढे हे क्लचरच्या क्रॅशेस असतात का हे?
मग काय तर.
काही बोलणं नाही. पहा इथे थोडंसं आपण सोफा असं टच होते की नाही, हे बघा असं होऊन राहिलं. ॲक्च्युली हे भिंत जेव्हा करतो ना सर आपण डेकोर, तर ही इथे काहीच नसते, फक्त हा एक म्हणजे एक अशी भिंतचं शोकेस म्हणून.
हम्म.
पण आता आपल्या इथे जागेचा पूर्ण प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला ते सोफा इथे ठेवावा लागला.
हम्म.
आणि जसं इकडे पहा काहीच नाही आहे, इकडे या वॉलवर जसं फक्त हे आहे, त्याच्यामुळे इथे काही एवढं हे झालं नाही.
आहे ना कपडे बेटा, सुपडी आहे ना बेटा, ते
पण गुरु पण कधी कधी काही वस्तू मारून फेकते, त्याचंही होते, हे काही सांगता येत नाही. ए सी पुसला, ए सी पुसला का? हे धूळ तर पहा बरं, धूळ तर तशीच दिसून राहिली.
पुसला बाबा.
हे पहा बरं, हे बघ कॅमेऱ्यात दिसून राहिलं, हे पहा ना.
अव आवा तर पुसला म्हणजे फक्त झटकला, अजून पुसायचा ओल्या आहे ना,
काय कशानं पुसायचं आहे?
ओल्या कपड्यानं पुसायचं आहे म्हटलं अजून.
दिसलं म्हणून म्हणून राहिले, नाही नाही तर पुसलाच नसता. नाही हा का हो?
नाही बाबा, पुसतो पुसतो ना.
बोला बोला इकडे बोला. अरे हंस भी दिया करो थोड़ा सा, घर का ही काम कर रहे, लोगों का घर का काम नहीं कर रहे.
अरे बाबा, तुम्ही पुसी राहणार तो मैं हल्दी राहणार.
पण माझ्या नवऱ्याचं एक होतं, मी कोणाच्या हाताखाली काम करत नाही म्हणे, पण माझ्या हाताखाली कामच काम करते म्हणा.
आणि मी पण जाऊन ऑफिसमध्ये त्याला आवडे नाही, पण परिस्थिती असते माणसाची, सगळं शिकवते. पण त्याईनं केलंच नाही माझ्या हाताखाली काम. हो म्हणे मी करन तर बिझनेस करन, नाही तर हे करन म्हणे.
करणार कोण नाही असेल.
पण शेवटी ते बँकेचे काम गटले, आता तेच करतात, लोन केसेस करतात मस्त. आणि आमचं तर एक याचा बिझनेस आहेच आपल्या ड्रेपरीचा, आणि त्याच्यानंतर आपलं काय म्हणतात प्रॉपर्टीची पण कामं करतात असं आहे. तर तर मिस्टर सारंग सोनवणे, आजचा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे ऑडियन्सतर्फे, आपल्या यूट्यूब फॅमिलीतर्फे, की बा दादांना ताई तुमच्या तसं काय आवडलं की तुम्हाला पसंत केलं? तर तुम्ही छानपैकी याचं उत्तर द्याल अशी मला अपेक्षा तर बिलकुलच नाही आहे, पण जे काही आहे ते देऊन द्या. लाईट्स बंद कर इथे दोन पिल्लू, दोन बंद कर. हां चला सांगा,
तुम्ही प्रश्न विचारायला इतका वेळ करता की मी काय बोलू हेच समजलं नाही. ठीक आहे. <clears throat>
बोला. काय एक घंटा याच्यावर घालवता? नेहमीच आहे, कोणतंही शूट असलं की निरा ते डायलॉग मारायला. त्या गाण्याच्या शूटिंगच्या वेळेसही ते बिचारे ते डायरेक्टर रोहित सर येत जाय, मॅडम सरांना सांगा ना थोडंसं लिपसिंग करायला. हां कोणताही डायलॉग राहावा, कोणताही डायलॉग असला, आता समजा हा डायलॉग असला की जाय मी नाही येत, असा डायलॉग असला, जाय मी नाही येत, हे म्हणजे म्हणजे त्या रील्समधले आठ दहा सेकंड तसेच गायब. काय म्हणणं आहे, बरोबर आहे ना राजू? लिपसिंग तर आपल्याला कोणत्या गाण्याची जमत नाही. डान्स तर मी शि- मारू मारू शिकवला.
डान्स तुला म्या शिकवला, तू काय मला मारवाड शिकवतं?
हम्म
मा क्लासवर तू येत होती का मी त्या क्लासवर येत होतो?
सर ते त्या गोष्टी सोडा, पहिले तुम्ही हे सांगा तुम्हाला माया
तर मी तेच सांगतो की मित्रांनो, गोष्ट अशी आहे की माझा डान्स क्लास होता आहे आता, फक्त एवढा आहे की टाईम नाही भेटत आहे, त्यामुळे मी नाही जाऊ शकू राहिलो. आणि ही माझ्या क्लासला येत होती हिच्या ताईच्या मुलीला घेऊन.
हम्म.
तर मला ॲक्च्युली मग
ये याले पाय ना, क्यों नजर नहीं मिला सकते क्या इसको? देखो कैमरे को.
तर मला हिच्या चेहऱ्यामध्ये एक सहानुभूती दिसली.
सहानुभूती.
हां, म्हणजे एक आपुलकी अशी वाटली, एक मेहनती पोरगी वाटली. आणि मी खूप म्हणजे फ्लर्टिंग करत होतो हिच्यासोबत.
प्लटिंग प्लटिंग कर.
फ्लर्टिंग म्हटलं मी, ठीक आहे.
हा करत होतो.
आणि त्यानंतर माझं असं काही म्हणजे असं काही बा ही पोरगी लग्न करायचं, पण मला काही काही गोष्टी खूप आवडायला लागल्या की बा मेहनती पोरगी आहे, स्वतः आत्तापासूनच स्वतः म्हणजे घरची जिम्मेदारी घेतली तिनं.
उद्या बा माई जिम्मेदारी घेईन, माया घर चालू आहे.
सो
हे असं असतंय म्हणून की नाही पहिले काहीच नाही सांगायचं. म्हणजे मी घर चालवत होती, मग त्याला वाटलं तर माई घर चालवण, मलाही चालवण खावा.
तर असं काही नाही आहे हे.
नाही, असं काही नाही आहे. मग हा एक पार्ट आहे जोकचा, तसं काही नाही आहे. पुढे ऐकू आपण.
तर मला हिच्या खूप काही अशा गोष्टी ज्या आहेत त्या खूप मनाला आवडल्या आणि म्हटलं बा, कारण की आजच्या युगामध्ये पोरी चांगल्या भेटणं म्हणजे हे एक नशिबाची गोट आहे. तर
गोट नाही, गोष्ट आहे. <laughs> कॅमेराले बा.
ठीक आहे.
हा.
तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की मेहनती पोरगी होती आणि पैशाची जाण होती, कारण की होते असं की बा नवरा कमावते, बायको उडो उडो करते. तर मला त्या गोष्टी खूप आवडल्या आणि एक मेहनती पोरगी आणि पाहायचं तर काही आहेच नाही, पाहायला पण ऑब्व्हियसली खूप सुंदर होतीच आणि तितकी सुंदर
होती म्हणजे अजून होती म्हणजे अजूनही आहे आणि डबल चेहऱ्यावर निखार आलाय, ग्लो आलाय चेहऱ्यावर असं म्हणा. होती तो होती, पण आता त्याच्यापेक्षा असं म्हणा.
पहिले एकदम गोराडा पुसदा होती,
<laughs>
आता एकदम म्हणजे ते माझ्यासोबत राहून एकदम ग्लो लंडन अमेरिका झाली आणि अमेरिका बिग बॉस झाली.
लंडन अमेरिका झाली. <laughs>
तर खरोखर तिच्या म्हणजे एक बाय नेचर खूप छान आहे, खूप चिडचिडी आहे, खूप घनघनी आहे, खूप जास्त नसानी आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी मी ॲग्री केल्या. त्याच्या मागं काहीतरी वेग वेगळं एक जग आहे.
हो.
त्या जग, त्या नसानापणात, त्या घनघण्यापणात, तर त्याच्या मागं एक काहीतरी वेगळं एक खूप शांत स्वभावाचं जग आहे.
कायच्या मांग? हा, असं म्हण ना. हम्म, सुंदर जग आहे.
ते फक्त मी पाहिलेलं आहे आणि मी अनुभवलेलं आहे.
हम्म.
पण कधी कधी मी पण खूप चिडून जातो, पण मी नंतर मग मी विचार करतो जाऊ दे, कूल डाऊन. आणि सांगायचं तर खूप काही आहे. म्हणजे तिनं तिच्या लाईफमध्ये काय काय गोष्टी फेस केल्या, कुठल्या कुठल्या गोष्टीचं स्ट्रगल केलं. पैदल जात होती, पाणी येत होतं, सायकलनं जात होती, पंक्चर होत होते, गाडीनं जात होती, पेट्रोल संपत होतं.
पेट्रोल संपत होता.
आणि तिचे ऑफिसचे जे सर होते ते सर तिला शंभर रुपये द्यायचे, तर ते शंभर रुपयात किती सारे कामं करायचे. ह्या गोष्टी म्हणजे आमच्या सडनली होत होत्या.
मेन म्हणजे मी जिथं पहिले काम करत होती तिथं मला बाराशे रुपयेच पगार होता दोन हजार चार पासून. तर सरांची गाडी होती माझ्याकडे, तर सर मला पैसे देत होते पन्नास रुपये की रश्मी पेट्रोल भरले ना, तर मी तीस रुपयाचं पेट्रोल भरून वीस रुपये मी घरी नेत होती की बा आपलं दुधाची पुडी तर होईल, असं काम करत होते. असं त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे की बा मी ओव्हर टाईम करत होती, सर मला शंभर रुपये देत होते, तर ओव्हर टाईमची त्यावेळेस तर खूप खुश हो- होत होती. मग मी ऑफिसमध्ये पूर्ण म्हणजे मन लावून काम केलं, जसं मी आता सोशल मीडियावर करते तेव्हा मी तिथे केलं. आणि सर मला पूर्ण माझ्या परिश्रमाचं काय म्हणते त्याला मोबाईल फळ मोबदला देत होते.
फळ.
कशाला त्या पैसाच हा महत्त्वाचा असतो की नाही, आणि त्यांनाही सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे ते सांगताना थोडीशी चुकून राहिले, म्हणून मी सांगितलं आहे ना.
नाही नाही, असं काही नाही. मला खूप काही सांगायचं पण हे बाई मला बोलूच देत नाही.
आणि खरं म्हणजे तर खरं म्हणजे तर त्यांना माझ्यातला एक कलाकार आवडला. तुम्ही हे सांगा ना,
कलाकार तर होतीच तू आणि आहे, तो काही पार्टच नाही आहे. पण कलाच्या मागं लपलेला एक जो स्वभाव आहे ना, ते कलाकार राहते, पण त्या कलाकार व्यक्तीला खूप एक युगो राहते. त्या गोष्टी नव्हत्या याच्यामध्ये आणि नाही आहे.
आताही नाही.
आणि मला असं वाटतं की पुढे भविष्यामध्ये पण नाही राहणार. आणि ते सगळ्यांना घेऊन चालते, सगळ्यांना समजून घेते आणि स्वतः म्हणजे पाण्यामध्ये उभी राहणार आणि दुसऱ्याला ते छतच्या खाली उभी ठेवणार, अशातला तिचा एक नेचर आहे. मला काय बोलायचं हे तुम्ही समजलेलं आहे. तर आता तिच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर कमीत कमी एक दिवस पूर्ण चालला जाते. तर मी हे शॉर्टकटमध्ये सांगत आहे की मला तिचं एक एक साधापण, एक नेचर, एक मेहनती ह्या सगळ्या गोष्टी खूप भावलेल्या आहे. आणि त्यामुळे मी मला असं वाटलं की बा माझ्यासाठी आणि मला समजून घेणारी ही बेस्ट मुलगी म्हणजे हीच रश्मीबाई,
एकदम चेहऱ्यावर स्माईल चेंजच झाली.
ज्याला बा तुम्ही आता गाऊणवालीबाई नावानं ओळखता. You know something in relation life is continuous movement, not only buttons on the side.
Yes yes या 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 सुन्यास.
Yes.
यांची इंग्लिश एवढी खतरनाक आहे, समोर हँग होते की बा हा या माणसाला इंग्लिश येते की आपल्याला इंग्लिश येत नाही असं आहे ना. तर अशी गोष्ट आहे. तर तुम्ही पाहिलं तुम्ही की यांना माझ्यामध्ये काय आवडलं. खूप काही गोष्टी आहे, पण ते बोलताना थोडीशी बिचकले, कारण त्याला बोलण्याचं काही एवढं नॉलेज नाही आहे.
नाही, बोलण्याचं मला नॉलेज नाही आहे. मी मुका, मी बैरा, मी गुंगाव.
पण आता माई बारी की मला कोण आवडले नाही, मी सांगतो ना.
तुला विचारता का कोण?
हे
जबरदस्त धंदा आहे, निरा जबरदस्त आहे.
हे बाय, दिसण्याचं मॅटर सोडून द्या तुम्ही.
कधी आपण आपण कधी गर्व नाही केला आपल्या कलरवर.
लय नाही नाही, माझ्या साऊथचा हिरो आहे, साऊथचा विलन आहे, असं नाही. हे द मला फक्त दोन गोष्टी खूप आवडल्या. दारू पेत नव्हते आणि पेत नव्हते म्हणजे अजूनही पेत नाही ना, सिगरेट ना खर्रा ना खुर्रा, चाही नाही पेत होते ना सोपी नव्हते खात होते. चहाची सवय मी लावली पण तेही बंद केली. आणि विशेष म्हणजे खूप हसी मजाकी होतं नेचर त्यांचं. जे वाईब त्यांच्या जवळ त्यांच्या ते जिथं असले आपण तिथं गेलो तर म्हणजे एखादं असंच ते एका व्यक्तीचा सहवास आवडते, बस असा हा व्यक्ती आहे.
यस,
आणि म्हणजे असं कधी वाटलं नाही की बा चला बा काय आला हा माणूस, आला बाई माणूस, असं नाही वाटलं. म्हणजे सह <laughs> नाही, सहवास आवडला बस, बाकी काही नाही याच्यामध्ये पसंतीच्या लायक.
असं मला पण नाही वाटलं बरं.
<laughs> बरं बस. आणि खूप चांगलं काय हो हात.